आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. स्वच्छ अकोला सुंदर अकोला या सामूहिक स्वप्नातील चौथा टप्पा गांधी चौक, रामदासपेठ, टिळक पार्क आणि राऊतवाडी परिसरात यशस्वीरित्या पार पडला. प्लास्टिक कॅरीबॅग नाही रे बाबा या घोषवाक्यासह जनतेनं एकजुटीनं सहभाग नोंदवला. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत राजकीय किंवा संस्थात्मक सहभागापेक्षा हृदयानं जोडले गेलेल्या अकोल्याच्या नागरिकांचा हातभार अधिक होता. अकोला जिल्ह्यातील एकही कुटुंब हक्काच्या निवाऱ्यापासून वंचित राहू नये यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा पाठपुरावा सुरू असून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण घरकुलासाठी पात्र असणाऱ्या कुटुंबांच्या सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. या सर्वेक्षणानंतर बेघर आणि कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना हक्काचं घर मिळणार आहे. ग्रामसेवकांना मार्गदर्शन म्हणून जिल्ह्यात महिला व बाल विकास विभागातर्फे बालविवाह प्रतिबंधक कार्यशाळा नुकतीच घेण्यात आली. अकोला जिल्ह्यात बालविवाह होऊच नये यासाठी सर्वांनी सर्वंकष प्रयत्न करण्याची गरज जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी व्यक्त केली. राज्यातील हॉट सिटी म्हणून ओळख असलेल्या अकोला शहरात एप्रिल महिन्याच्या प्रारंभापासूनच सूर्य आग ओकत असून एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात राज्यात सर्वाधिक उष्णतेची नोंद अकोल्यात झाली होती. चोवीस एप्रिल रोजी अकोल्याचं तापमान पंचेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जुने खेतान नगर कौलखेड इथं सर्वधर्मीयांच्या उपस्थितीत उत्साहात आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देत साजरी करण्यात आली. शेजारी फाउंडेशनच्या या बहुपर्यायी स्तुत्य उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक झालं. शेजारी फाउंडेशनच्या जोशी, कुलकर्णी, लाड, सावरकर, देशमुख, गडलिंगे, अंधारे या सहभागी प्रमुख व्यक्तींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार करत सामाजिक एकतेचा संदेश दिला आणि सर्व स्तरातील नागरिकांमध्ये आत्मीयता आणि प्रेरणा निर्माण केली. जिल्ह्यातील आठशे चौतीस ज्येष्ठ नागरिकांना अयोध्या येथील साकेतधाम आणि राम मंदिराचं दर्शन घडवण्यासाठी श्री जानकी वल्लभो सहकार गौरव विशेष रेल्वे गाडी अकोला इथून रवाना झाली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती आणि हनुमान जयंती निमित्त सामाजिक समरसतेचा संदेश देणाऱ्या या यात्रेचा शुभारंभ मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत करण्यात आला. शासनानं एचआयव्ही सह जगणाऱ्या व्यक्तींना आणि त्यांच्या कुटुंबियांना विविध शासकीय योजना उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यापैकी पात्र लाभार्थ्यांना तात्काळ योजना उपलब्ध करून देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी जिल्हा एड्स नियंत्रण समितीच्या सभेत दिले. शासनानं एचआयव्ही सह जगणाऱ्या व्यक्तींना आणि त्यांच्या कुटुंबियांना विविध शासकीय योजना उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यापैकी पात्र लाभार्थ्यांना तात्काळ योजना उपलब्ध करून देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी जिल्हा एड्स नियंत्रण समितीच्या सभेत दिले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे यांनी शासनाच्या वात्सल्य योजनेअंतर्गत एचआयव्ही सह जगणाऱ्या व्यक्तींच्या कुटुंबातील बालकांचे एकशे त्रेचाळीस प्रस्ताव शासनाकडे सादर केल्याची माहिती दिली. वाशिम जिल्ह्यात सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात चार लक्ष पाच हजार तीनशे साठ हेक्टर सरासरी क्षेत्रावर पेरणी प्रस्तावित होती, तर प्रत्यक्षात तीन लक्ष सत्त्याण्णव हजार आठशे शहाण्णव हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली. वत्सगुल्म जलतारा स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत जिल्हा प्रशासन वाशिमच्या वतीनं एक अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या स्पर्धेमुळे भूजल पुनर्भरणासाठी ग्रामपातळीवर व्यापक जनजागृती घडवून आणण्याचा उद्देश करण्यात आला आहे. जिल्हा उद्योग केंद्र आणि जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं नऊ एप्रिल रोजी आयोजित जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत एकूण एक हजार सहाशे छत्तीस कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले. या करारांमुळे जिल्ह्यात अंदाजे आठशे अठ्ठेचाळीस नवीन रोजगार संधी निर्माण होणार आहेत. नागरिकांचं दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी राज्य शासनाकडून शंभर दिवस उपक्रमाची घोषणा केली होती. त्यानुसार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी ॲक्शन प्लॅन आखला होता. वाशिम जिल्हा परिषद अमरावती विभागातून या उपक्रमात अव्वल ठरली आहे. महाराष्ट्र शासनाच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता प्रगती अभियान स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांना मिशन डबलिंग फार्मर्स इन्कम या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी राज्यस्तरीय प्रथम क्रमांक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री मंगल प्रभात लोढा, सुजाता सौनिक यांच्या हस्ते मुंबई इथं सह्याद्री अतिथीगृह इथं दिनांक एकवीस एप्रिल रोजी प्रदान करण्यात आला. तर याच कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांना कार्यालयीन व्यवस्थापन, अभिलेख कक्ष सुधारणा आणि पोलीस कल्याणकारी योजनांसाठी राज्यस्तरीय द्वितीय पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दिला. यात त्यांना सहा लाख रुपयांचं रोख पारितोषिक मिळालं. ही रक्कम कार्यालयीन सुधारणा आणि नव्या प्रकल्पांसाठी वापरली जाणार आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे आणि वाचक स्वर होता आभाराणी पटवर्धन यांचा.